नमस्कार, लीगल रेमेडीज या यूट्यूब चॅनलमध्ये मी ॲडव्होकेट वासुदेव पाटील आपलं सहर्ष स्वागत करतो आहे. आज आपण तीन महत्त्वाचे अपडेट बघूया. पहिला अपडेट म्हणजे हैदराबाद हे शहर आता केंद्रशासित प्रदेश झालेला आहे. दोन जूनपासून त्याचा सगळा कारभार हा केंद्र बघणार. दुसरं महत्त्वाचं अपडेट म्हणजे सुप्रीम कोर्टात आता केस फाईल करण्यासाठी तुम्ही व्हॉट्सॲपचा वापर करू शकता आणि व्हॉट्सॲपमार्फत तुम्ही केसचे अपडेट देखील मिळू शकतात आणि तो नंबर आहे सत्याऐंशी सदुसष्ट अडुसष्ट शहात्तर शहात्तर. आणि तिसरा महत्त्वाचा म्हणजे दारू पिणाऱ्या लोकांसाठी दिवसा दारू पिणे हा गुन्हा नाही असे नेमकं हायकोर्टाने, मद्रास हायकोर्टाचे चीफ जस्टिस एन आनंद यांनी असं म्हटलंय त्यांच्या बेंच जजमेंटमध्ये की दारू पिणे हा गुन्हा नाही, कारण दारू पिणारा व्यक्ती हा दारू खरेदी करतो तो राज्य सरकारने दिलेल्या प-, धारक दुकानातनं. मग जर राज्य सरकार उत्पन्नाची जबाबदारी घेते तर त्यापासून होणाऱ्या तोट्यांची देखील जबाबदारी ही राज्य सरकारचीच असते. चला तर भेटूया पुढील भागात. नमस्कार.